राम राम मंडळी, आपलं स्वागत आहे Sunil News मध्ये. आज आम्ही आझाद मैदान या ठिकाणी आलेलो असता शिरसदेवी या गावचे आंदोलक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना विचारू आपण राहण्या खाण्याची सोय कशी केली आहे? 2 दिवस हॉटेल बंद होते, त्यानुसार नियोजन काय आहे तुमच्या गावात सध्या?
2 दिवस हॉटेल बंद असताना आम्ही स्वतःच स्वतःच करून खाल्लेलं आहे आणि इथल्या लोकांनी बी आम्हाला बराच प्रतिसाद दिलेला आहे.
आम्हाला असं कळलं की शिरसदेवी या गावातून 10,000 भाकऱ्याची गाडी घेऊन येत आहे, हे खरं आहे का?
हो, खरं आहे ते. आजच सकाळी गाडी निघालेली आहे आमच्या 10,000 भाकरीची सोय करून गाड्या निघलेल्या आहेत इकडं.
सरकारने अजून तरी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घेतली नाही, याबद्दल तुमचं म्हणणं काय?
लवकरात लवकर दखल घ्यावा.
जवळ दखल घेत नाही तर इथंच राहतो, सगळी सोय करून आलो.
सगळी सोय करून आलात, मुंबई सोडायचीच नाही याचा अर्थ.
घेऊनच जात आरक्षण, जवळ जातच नाही.
जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत निघायचं.
आरक्षण होत नाही तर जातच नाही. सगळी सोय आहे, बाकी बाकी काही चाललं नाही.
काहीच काम नाही. मुंबईकरांनी पण सोय केलेली आहे.
तर मंडळी तुम्ही बघू शकता, मराठा आंदोलकांचं असं म्हणणं आहे, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबई सोडायची नाही. आता मुंबई सोडायची तर नाहीच, परंतु अन्नधान्य आणि जेवणाची सोय त्यांनी कंप्लीट महिनाभर पुरेल असा अन्नसाठा त्यांनी आणलेला आहे.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.